विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2025 लवकर सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आपण 2023मध्ये झालेले मराठी व्याकरण सामान्य ज्ञानचे जे प्रश्न आहे ते संपूर्ण कव्हर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये वनरक्षक भरतीसाठी मागील वर्षी विचारलेले मराठी व्याकरणचे 15 प्रश्न आपण बघणार आहोत. अशाच प्रकारे सर्व विषयांचे प्रश्नसंच बघत राहण्यासाठी Government Exam Guru Marathi या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. वनरक्षक भरतीसाठी नक्कीच प्रश्न रिपीट झालेले तुम्हाला बघायला भेटणार आहेत. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी विचारलेल्या मराठी व्याकरणमध्ये पहिला प्रश्न होता, जोडीने येणारे शब्द ओळखा. तर यातील जोडीने येणारे शब्द आहे ऑप्शन नंबर सी, सुख दुःख. तर पुढील प्रश्न होता मित्रांनो, मोजके बोलणे या शब्दासाठी कोणता शब्द योग्य होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होते ऑप्शन नंबर डी, मितभाषी म्हणजे मोजके बोलणे होय. खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर सी, प्रावीण्य हा प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आहे. उंटांचा डॅश वाळवंटातून जात होता या वाक्यातील रिकाम्या जागी कोणता शब्द योग्य असेल? तर उंटांचा तांडा वाळवंटातून जात होता हे योग्य असेल. रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? तर या वाक्यातील सावकाश व जपून हे क्रियाविशेषण अव्यय आहे. गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे या वाक्यातील विशेष नाम ओळखा. तर या वाक्यातील विशेष नाम ऑप्शन नंबर सी, गरुड आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ ओळखा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. वाहने सावकाश चालवा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन नंबर सी, आज्ञार्थी. वाहने सावकाश चालवा या वाक्याचा प्रकार आज्ञार्थी आहे. खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर ऑप्शन नंबर बी, आशीर्वाद हा प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आहे. आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन नंबर बी, सर्व बाजूंनी संकटे येणे हा आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे.
कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन नंबर डी, भांडणे लावणारा हा कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ आहे. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर वाक्य आहे मित्रांनो, राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते. ते वाक्यातील सर्वनाम आहे ती, ऑप्शन नंबर डी. असंतोष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, संतोष. खालीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? तर ऑप्शन नंबर सी, ही मोर थुई थुई नाचू लागला ही अचूक वाक्यरचना आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला शेवटचा प्रश्न आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटी चोहीकडे या काव्यपंक्तीतील हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, आनंद हा हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ही ऑन करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.